राज्यात सगळीकडे झेडपी इलेक्शनचं वारं होतं. या वाऱ्यात एक वादळी झंझावात सुरू झालेला. हा झंझावात विरोधकांना धडकी भरवेल असाच होता. दादा नावाचा हा झंझावात दुर्दैवानं आज नाहीसा झालाय. दादांसोबत सगळंच काही संपल्याची ही भावना त्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांना मानणाऱ्या चाहत्यांची झाली आहे. या घटनेनं अख्खा महाराष्ट्र दुखावलाय, पण बारामतीकरांसाठी हे दुःख कायमची सल आहे. कारण बारामती म्हटलं की दादा आणि दादा म्हटलं की बारामती हेच आधी डोक्यात येतं. बारामतीकरांनी दादांवर भरभरून प्रेम केलं आणि त्याच दादांनी शेवटच्या श्वासापर्यंत बारामतीच्या विकासाचा विचार केलेला. देशातलं नंबर 1चं शहर बनवण्यासाठी दादांनी सगळं आयुष्य पणाला लावलं. बारामतीला एवढा काय जीव लावला की आज देशात बारामती पॅटर्नची चर्चा होतीये. कर्हा काठ आज ओस पडलाय. हक्काचा विकास पुरुष बारामतीकरांनी गमावलाय. त्या बारामतीचं आणि दादांचं नातं शब्दांपलीकडचं होतं हे नाकारता येणार नाही. ज्या बारामतीतच हा अजित पवार नावाचा झंझावात आज शांत विसावलाय, त्या बारामतीसाठी दादांनी काय काय केलं तेच या व्हिडिओतून उलगडण्याचा प्रयत्न करूयात. जेव्हा शरद पवारांनी केंद्रात लक्ष घालण्यास सुरुवात केली तेव्हा आपसूक बारामतीची सूत्र दादांकडे आली. दादांच्या संसदीय राजकारणाची सुरुवात 1991 पासून झाली आहे. त्याआधी त्यांनी सहकारातून पुणे जिल्हा बँकेत प्रवेश केलेला. आपण जेव्हा बारामती आणि परिसराचा सर्वांगीण विकास पाहतो तेव्हा सहकार दुर्लक्षित करून चालणार नाही. जिल्ह्याचा दूध संघ, बारामती परिसरातील सहकारी कारखाने, पुणे जिल्हा बँक यांची सांगड घालून दादांनी बारामतीकरांच्या उत्पन्नात वाढ केली. याला जोड म्हणून बारामतीत औद्योगिकरणाला चालना दिली. बारामतीकरांच्या वार्षिक उत्पन्नात वाढ करून पैसा खेळता ठेवण्याचं काम गेली कित्येक वर्ष दादांनी केलंय. दुधाचा दर असो की साखर कारखान्याचं बिल, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव कसा मिळेल याची खबरदारी दादांनी घेतली. शेती आणि शेतीपूरक उद्योगांना सहकाराची जोड देत दादांनी बारामतीच्या परिसराला सुबत्ता आणली. या सुबत्तेला शिक्षणाकडे वळवण्याचं काम केलं. विद्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय दर्जाच्या उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध केल्या. बारामतीतील प्रत्येक भाग विकसित व्हावा यासाठी दादांनी केलेलं काम आज दृश्य स्वरूपात आपल्याला दिसतंय. खरं तर प्रश्न असा आहे की बारामतीसाठी दादांनी काय नाही केलं. दादांचा जणू प्रत्येक श्वास बारामतीसाठी होता. मागे दादांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर बराच व्हायरल झाला होता. त्यात भल्या पहाटे दादा बारामतीच्या विकास कामांची पाहणी करत होते. नवीन झालेल्या रस्त्यांची एकटेच पाहणी करत पुढे जात होते. हॉस्पिटलच्या बांधकामांची पाहणी करतानाचाही दादांचा एक व्हिडिओ सध्या फिरतोय. त्यात दादा दरवाजाच्या सांध्यांना खिळे नीट ठोकले नाहीये म्हणून एकदा आणि जे खिळे लावलेत ते वेगवेगळे का लावले आहेत म्हणून दुसऱ्यांदा कंत्राटदाराला ओरडताना दिसतायत. पुढे आत कार्यालयात शिरल्यानंतर स्प्लिट एसीच्या खालच्या बाजूला केलेल्या बोळात नीट सिमेंट लागलं नाहीये म्हणूनही दादा आपल्या शैलीत आता मी सगळी कामं सोडून इथं लेप लावायला येतो म्हणून ओरडताना दिसतायत. ही उदाहरणं इतकी डिटेलमध्ये सांगण्याचं कारण प्रत्येक कामात शिस्त आणि बारकाईने लक्ष घालण्याचा दादांचा स्वभाव होता. सध्या बारामतीत दिसणारं ST stand अनेकांच्या कुतूहलाचा विषय बनलेला आहे. कोणत्याही कामाची सुबकता, कॉर्पोरेट लुक असणारी सरकारी कार्यालयं, सर्वत्र हरित वातावरण असेल याची आवर्जून घेतलेली काळजी, हे सगळं दादांचं नियोजन. काय म्हणणार, पण दादांचं काम बोलतं, माझं काम बोलतं आणि मी कामाचाच माणूस आहे असं ते म्हणायचे. अगदी त्याप्रमाणेच दादांनी बारामती उभी केली. दुष्काळी तालुका म्हणून बारामतीची ओळख होती, ती पुसून आज बारामती देशातला टॉपचा तालुका दिसतो. कामाचा आराखडा कसा असला पाहिजे, त्यात काय बदल केले पाहिजेत, काम चोख होण्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दादा देत असत. बारामतीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, बाबूजी नाईक वाड्याचं झालेलं सुशोभीकरण, प्रशासकीय भवन, happy street, tower clock park, Shivsrushti आयुर्वेदिक महाविद्यालय, पोलीस उपमुख्यालय, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय आणि कित्येक कामं दादांच्या दूरदृष्टीतून झाली आहेत. ही कामांची यादी आणखी बरीच लांबेल, पण या सगळ्या कामात असलेला नीटनेटकेपणा, इमारतीची भव्यता, सुबकता ही सगळी कामं दादांनी केली. जेव्हा विषय पर्यावरण संवर्धनाचा असायचा तेव्हा तर दादा अधिकाऱ्यांना आवर्जून सूचना करायचे. कऱ्हा नदीच्या घाटाचे सुशोभीकरण हा त्याचाच एक भाग. सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्यात सोडण्याचं उत्तम नियोजन, सुंदर सुशोभित घाट दिसेल याची व्यवस्था, हे सगळं दादांनी स्वतः लक्ष घालून केलंय. प्रत्येक कामात त्यांनी लक्ष घातलं. बारामतीचा चेहरा मोहरा बदलला. बारामती शहराच्या व्यतिरिक्त असलेल्या बाकी ग्रामीण भागात देखील त्याच तोडीची बांधकामं केली. सोमेश्वर, मोरगाव या मंदिराचा कायापालट दादांनी केला. शहराच्या बाजूचे रिंग रोड आणि महत्त्वाच्या रस्त्यांच्या रुंदीकरणाची कामं सध्या सुरू आहेत. बारामतीकरांना सुखाने नांदता यावं यासाठी दादांनी सगळे ते प्रयत्न केले. नुकतीच एक सभा झाली होती, कदाचित शेवटच्या काही सभांपैकी ती एक सभा होती. त्यात दादांनी पुणे जिल्ह्यातील पंचायत समित्यांची सदस्य संख्या सांगायला सुरुवात केली. पुढे ते म्हणाले, आपल्या 13 पंचायत समित्या आहेत. सगळ्यात मोठी पंचायत समिती माझी राजगुरुनगरची खेडची आहे 16ची, तशीच आमची जुन्नरची आहे 16ची. माझी बारामती 12चीच आहे. 12चा अर्थ आता काही निघतो, आता तुम्ही हसताय, बारामती 12चीच राहणार. या बारामतीसाठी राबलेला हा जीव आता बारामतीकरांना पुन्हा कधीच दिसणार नाहीये. ज्या बारामतीतून सुरुवात झाली त्याच बारामतीच्या मातीत अजित पवार नावाचं पर्व आता शांत झालंय. कऱ्हेचा हा अजित प्रवाह आता लुप्त झालाय. अजितदादांना लगावबत्तीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.